A seven न्यूजमध्ये आपले स्वागत. फाळेगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्राला जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांची भेट. येथील प्राथमिक आरोग्य केंद्राला जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांनी दिनांक आठ ऑक्टोबर रोजी अचानक भेट देत आरोग्य सेवेचा आढावा घेतला. या दौऱ्यात त्यांनी केंद्रातील रुग्णसेवा, स्वच्छता व्यवस्था तसेच कर्मचाऱ्यांची उपस्थिती यांची सविस्तर पाहणी करून कर्मचाऱ्यांना मार्गदर्शक सूचना केल्या. फाळेगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या भेटीदरम्यान केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पतंगे व डॉक्टर गायकवाड, हिंगोली जिल्हा परिषद आरोग्य विभागाच्या पथकासह तालुका समन्वयक मारुती सोलापुरे उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी गुप्ता यांनी हजेरी नोंदवही तपासून कर्मचाऱ्यांची नियमित उपस्थिती याबाबत चौकशी केली. तसेच कामकाजात अधिक कार्यक्षमता व पारदर्शकता यासाठी वैद्यकीय कर्मचाऱ्यांना आवश्यक त्या मार्गदर्शक सूचना दिल्या. रुग्णांना वेळेवर व दर्जेदार सेवा मिळावी, केंद्र स्वच्छ व सुस्थितीत राहावे यावर विशेष भर देण्यात आला. जिल्हाधिकाऱ्यांच्या अचानक भेटीमुळे कर्मचाऱ्यांमध्ये काही काळ गोंधळाचे वातावरण होते, मात्र एकूणच कार्यपद्धतीबाबत त्यांनी समाधान व्यक्त केले. दौऱ्याच्या दरम्यान जिल्हाधिकारी गुप्ता यांनी प्रयोगशाळा, औषध भांडार, कोल्ड चेन कक्ष आणि लसीकरण कक्ष यासारख्या विविध विभागांना भेट देऊन अत्यावश्यक त्या सूचना केल्या. आरोग्य केंद्रांच्या व्यवस्थापनासंदर्भात त्यांनी महत्त्वाचे मार्गदर्शनही केले. ही भेट सुमारे पंचेचाळीस मिनिटे चालली. जिल्हाधिकाऱ्यांच्या या दौऱ्यामुळे स्थानिक आरोग्य सेवेबाबत सकारात्मक दृष्टिकोन तयार झाला असून आरोग्य सेवेचा दर्जा उंचावण्यास मदत होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. ए सेवन न्यूजसाठी Anees Ahmad, हिंगोली.